नमस्कार मंडळी, अखेर दादा न्याय मिळाला अखेर, काय सांगाल याच्याविषयी?
हा न्याय मिळाला आता काय 40 वर्षांनी न्याय भेटला.
हा
आपल्याला काय फळ नाही, फळाची फाकडी दिली बापून याने, आपलं म्हणजे आम्हाला गोड वाटलं, चांगला आहे.
बर, चांगलं आहे. पण बैल
ह्यो गुलाल जी मिळणं महत्वाचं, अख्ख्या महाराष्ट्राला अड्डा एक नंबरचा आहे. जी आता अख्ख्या महाराष्ट्रात महाराष्ट्र कुठलाच अड्डा ह्या पुसेगावच्या अड्ड्यासारखा कुठंच होत नाही आणि होणार बी नाही एवढं फेरं आणि एवढ्या गाड्या जमणार बी नाही त्या. पण ती कुठं बी कुणी पकडू द्या, हिंद केसरी महाराष्ट्र केसरी. आम्ही 40-45 वर्ष गाड्या पळवतोय, आज गाड्या पळवीत नाही, पण पुसेगावसारखं रेकॉर्ड कुठंच होणार नाही, कुठंच.
बर, वारंवार ह्याचं रोमनचं अपयश, सारखा अपयश आणि एकदम हा गुलाल, काय सांगाल अपयशानं काय शिकवलं मधल्या काळात?
असं आहे. हां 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 काय आता काय काय झालं, एक नंबरला चालत होता पहिला, काय 4 महिने आज चाकला, म्हणजे काय तरी फॉल्ट झाला का काय चुकी झाल्या तर आमची कोणाची. आता तिथनं आता हे पाहुण्याकडं मरडकराकडे घालावला, ते मरडकराकडे घालवल्यामुळं आता लागला सुराला. तर आता मी काय केलं, मी आज योग बैल घरी आणून ठेवलाय, आता योग बाजारात बैल खरेदी केलाय, खरसुंडीत 3 खरेदी करणार, 5 बैल मी करणार. यो बैल पाहुण्याकडेच, पाहुणे कायम ठेवणार.
पाहुण्याकडं
ते पाहुणी शांत राहिली तर, नाही तर पाहुणी डोकं फिरवायला लागली की घेऊन येणार.
<laughs> बर बर, हा
आणि नाही ठेवला मी 5 बैल, मी आता या 24 तारखेपर्यंत 5 गोळा करणार आहे मी.
बर, पण मी प्रश्न विचारला की अपयश म्हणजे बैल ज्या वेळेस पळत नाही, हा
त्यामुळं बैल पळायला लागला मग त्यांच्याकडेच मी आता परत जजमेंट मी बदली गेलं, आपण दुसरी 5 तयार करायची, पण हे बैल पाहुण्याकडे ठेवायचा.
हा, पण अपयशानं काय शिकवलं? कारण बैल ज्यावेळेस जिंकतो त्यावेळेस सगळी बरोबर आहेत, गर्दी आहे, पण ज्यावेळेस पळत नव्हता, पायऱ्याची अडचण, त्यावेळेस काय डोक्यात काय होतं, काय शिकवलं?
हां हो, काय गेलं म्हणजे हे पाहुणे एक नंबर ड्रायव्हर, महाराष्ट्रात अख्ख्या ड्रायव्हर एक नंबर.
हा हा,
हे हे बाबू यांच्याकडे पाहुण्याकडे घालावलं, हे एक नंबर खेळाडू म्हणजे पक्के खेळणार.
हम्म
मग त्याने अवताला हाणला, मेहनत केली, पाहुणे घातला, अवताला हाणून हाणून तो सुराव आणला त्याने.
हम्म हम्म.
आता हे ड्रायव्हर असल्यामुळं 42
दादा, किती वर्षाचं स्वप्न पूर्ण झालं? वा मित्रांनो, 42 वर्षांचं स्वप्न पूर्ण झालं दादांचं.
पावसात रात काढली, भिजली, वाकडा अंगावर छकड्या.
खरंच सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद म्हणायचं. रोमन बरोबर चतुर, काय सांगाल, कुठला बैल आहे, बैलाविषयी सांगा.
हा आमच्या घरच्या गाईचा बैल आहे, रायगावचा.
होय,
सतीश तावरे मालक आहेत त्यांच्या घरच्या गायचा, रायगावचा.
कुठला आहे? कुठला आहे? रायगावचा.
रायगावचा चतुर. त्याचा आता दुसरा झाला आहे, दात लावलाय त्यानं.
आदत आहे, दुसरा आहे? दुसरा आहे. वा वा, घरच्या गायचा आहे का?
घरच्या गायचा आहे, 2.5 वर्ष वय आहे त्याचं.
हा,
2.5 वर्षातच त्यानं आम्हाला हिंदकेसरी केलं. गेले 50 वर्ष आमच्या गावाला गुलाल नव्हता किंवा भागाला नव्हता, तर आज त्या चतुर्ना 2.5 वर्षाचं वय असताना आम्हाला हिंदकेसरीचं पद मिळवून दिलं, जावली तालुक्याला दिलं, आमच्या गावाला दिलं.
पायरा म्हणजे पाहुण्यांचाच म्हणू.
पायरा पाहुणे म्हणण्यापेक्षा आमचे मित्र आहेत, या मित्रांचा आमचं गाव शेजारी शेजारी, यांचं मरडा, आमचं रायगाव, आणि त्यामुळं आता मी मैत्रीचे संबंध असल्यामुळं आमचा पायरा झाला.
हा हा,
बऱ्याच लोकांनी आम्हाला थोडंसं नावं ठेवली पायरा केला म्हणून, तरी पण आम्ही पायरा टिकवला आणि बैलांना आज सुद्धा आम्हाला गुलाल घेऊन दिला.
बर बर, आता जाता जाता सांगा, पायरा टिकणार का हा का लगेच दुसरा?
100% हे पुढचे येणारे पुढच्या मैदानात हीच गाडी पळणार.
वा वा.
आमचा पायरा कायम हाच टिकणार.
तर मित्रांनो, पुसेगावचे आपण म्हणू पुसेगावचा गुलाल घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. तर गुलालाचे मानकरी झालेत रोमन आणि चतुर.